दिसावा आंबा आहे, दिसावा आंबा.
दिसावा आंबा.
हा. अगं, अगं, दिष्टी काढ, अगं, दिष्टी उजव्या हाती भरा, डाव्या हाती भरा, दिष्ट लावील जात्याच्या वाड्या आई बापाची.
वाढदिवसाचा केक घ्यायला आलेलो आणि या इथं ना ऍक्सिडेंट झाला,
तिकडं चालू फ्रुटी फेकून दिली, नवीन फ्रुटी, भरलेली फ्रुटी एकदम फेकून दिली तिकडं.
म्हणजे त्याच्यामध्ये असणारी. हो
आणि गरीब माणसांना तर ते पण मिळत नाही.
हो का? अच्छा, मग फेकून नाही द्यायला पाहिजे का?
हो.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. लास्ट टाईम जो vlog मी तुमच्यासोबत शेअर केला होता त्याचा हा पुढचा पार्ट आहे. खरं तर कालच vlog देणं अपेक्षित होतं, कारण मी परवा vlog तुमच्यासोबत शेअर केला होता, परंतु काल काही कारणास्तव vlog अपलोड करणं झालं नाही. सो त्यासाठी क्षमस्व. काही परफॉर्मन्स खूप सुंदर झाले, ज्यामध्ये सोशल अवेअरनेस किंवा सोशल मीडिया याविषयी बऱ्याच काही गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि खरं तर त्या कुठेतरी विचार करायला भाग पाडणाऱ्या आहेत, त्यामुळे मला तरी खूप आवडलं ते.
चला मग.
तर आता ना इथं एक दोन आईच्या मैत्रिणी झाल्यात तिच्याच वयाच्या, तर आई बसली आहे थोडा वेळ, मला हे ड्रॉप करतील आणि मग आईला घ्यायला येतील, कारण म्हणजे आता घरी जात नाही होत आम्ही, तर रेस्टॉरंटमध्ये जातोय, तर त्यामुळे
हो. हा, काहीतरी लाईट लाईट थोडं, आई बाहेर येत नाही त्यामुळं काहीतरी खायचं.
हा आईला ना नको वाटतंय, त्या स्त्रीमुळे आली आणि कॉपीराईट येईल म्हणून आता मी तिथे गेल्यास बोलू आपण.
हा.
श्री मस्तपैकी एन्जॉय करतोय आणि आई बाबा आपल्या शाळेत आलेत आणि हे वेगळंच एक फिलिंग असतं मुलांना. PTMला वगैरे आपण जातो, पण अशा ॲन्युअल गॅदरिंगच्या वेळी वगैरे खूप धमाल करतात मुलं. आणि श्रीचं तर तुम्ही पाहताय डान्स वगैरे खूप छान झाला. यावर्षी जे काही डेकोरेशन वगैरे केलं तर ते गेल्या वर्षीपेक्षा खूप युनिक आहे आणि खूप सुंदर पण आहे. आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आवर्जून येऊन ओळख देतात आणि खूप छान वाटतं जेव्हा ते म्हणतात की तुमचे vlog खूप छान असतात आणि आम्ही खूप आवडीने पाहतो, तुमचा vlog पाहिल्याशिवाय आमचा दिवस जात नाही. तर अजून हुरूप येतो खरं सांगायचं तर. आणि आईच्या साईडलाच त्यांनी चेअर घेऊन बसल्या एक ताई आणि आईशी गप्पा मारतात. तर मग हे म्हटले की चल मग मी तुला तोपर्यंत ड्रॉप करतो आणि मग आईला घ्यायला येतो. उद्या अजून आहे. आज त्यांनी छोटा गट ठेवला होता, उद्या मोठ्या गटाचे आणि टायमिंग 5ला सुरू म्हणजे 5:30ला सुरू केलेलं, तर त्यांनी आत्तापर्यंतचं टायमिंग म्हणजे आणखी एक दोन परफॉर्मन्स राहिलेत, पण खूपच उशीर होतो म्हणून आम्ही आता निघतोय. हे बघा आई अंबाबाई आपल्या मागे बघा कोण आहे.
श्रीला काय हवंय बरं? होय श्री,
मला पिझ्झा.
पिझ्झा. आज काय बाबा तुमची मज्जा आहे, है की नाही? आईला घेऊन येतात तोपर्यंत श्रीला आज पिझ्झा खायची इच्छा झाली आणि बऱ्याच दिवसांनी तो म्हणतोय, तर म्हटलं चला कधीतरी त्यांच्या मूडने पण घ्यायला पाहिजे आपण. सो पिझ्झा प्रिपेअर होतोय, आईकडे दिसत असेल आणि तोपर्यंत आई पण येईल, मग आपण बघूया काय खायचं काय नाही. श्रीचा पिझ्झा आलेला आहे. बऱ्याच जणी मला ओरडतातही की काय सारखं हेल्दी फूड आणि डाएट आणि ह्या गोष्टी तू करत असतेस, कधीतरी त्याच्या मूडने पण घेत जा आणि कधीतरी त्याला पण त्याच्या आवडीचे पदार्थ खाऊ देत जा. त्यामुळे मग थोडासा चेंज केला मी आता. ये लो, खावा तुमचा पिझ्झा. खुश? गरम आहे हा? आवडला तुला? आणि खरं तर खूप रिअरली देतो आम्ही, कधीतरीच असंच ऑकेजन किंवा काही असं स्पेशल असेल तर, एरवी तरी त्याला देत नाही आम्ही पिझ्झा किंवा बर्गर. पण <laughs> जरा गरम आहे, गरम आहे राहू दे. तर एरवी त्याला देण्यात येत नाही, पण कधीतरी चालतं, कारण मुलांचा पण हट्ट असतो. सो त्यामुळे खुश होतात कधी कधी त्यांची इच्छा पूर्ण केल्यास असं. आता ना इथं श्रीला जिथं पिझ्झा खाऊ घातला त्याच्या बाजूलाच इथे छानसं एक छोटंसं हॉटेल आहे, तर तिथे तर आता आम्ही थोडंसं इथंच जेवण करून घेतो, कारण की आई सहसा तेवढं जास्त बाहेर येत नाही आणि काहीतरी निमित्तानं आली आहे, तर मग चला म्हटलं आता घरी जाऊन कुठे बनवा, वेळ पण तेवढा नाही. सो त्यामुळे आता हे पण आईला घेऊन आलेत, तर जेवणाची ऑर्डर दिली आहे. काजू कुर्मा मागवला यांनी. पहिल्यांदाच ही डिश आम्ही ट्राय करतोय. अगदी रेग्युलरच्या ज्या असतात ना, म्हणजे जसं की काजू करी असेल किंवा मग पनीरच्या काहीतरी रेसिपी, तेवढंच आम्ही मागवतो बऱ्याचदा.
श्रीचा आता शो झालेला आहे डान्सचा आणि आम्ही इथे कळंब्यामध्ये एक घरगुती चांगली मेस आहे. आता बराच बराच उशीर झालेला आहे, त्याच्यामुळे इथे घरगुती खूप चांगली खानावळ आहे. तर Kolhapur आत कधी आलं ना तर खाना म्हणजे घरगुती खानावळीचं जेवण कधी खाऊन बघा, खूप वेगळं टेस्ट असते आणि चांगली असते. त्यामुळं हॉटेलमध्ये न जाता आज आम्ही खानावळीमध्ये आलोय. तर मस्त आता आम्ही <laughs> बघा, खुश आहे वर्षा आणि आई पण,
खूप खूप खुश होत आम्ही, खूप.
आणि आमचा श्री पण खुश आहे. त्याचा आता आम्ही जेवणाचा स्वाद घेतोय.
वाटी तुझं
चला.
तर खानावळीमध्ये जेवतोय आणि Kolhapur मधल्या खानावळीमध्ये काजू कुर्मा, त्यानंतर सोलकढी आणि रोटी घेतली. तर काजू कुर्मा पहिल्यांदाच ट्राय केलाय.
पहिले नाही, छान आहे.
थोडं गोड लागतंय का? काय हो जेवण?
खानावळीत आहे ना ताट असते बरं का, पण आम्ही आहे ना इथं असं अवेलेबल म्हणजे बाकी डिशेस पण अवेलेबल आहेत, त्यामुळे आम्ही ताट घेण्याऐवजी आहे ना काजू कुर्माची डिश घेतलेली आहे. तर मस्त आहे एकदम,
हो का? खरंच काय सांगताय?
खूप आवडली.
मग आता पुन्हा तुम्ही दुसरीकडे जाणारच नाही असं वाटतंय मला तर.
का
नाही, हे खूप आवडलं म्हणलंस, वारंवार तेच खाणार ना काजू कुर्मा.
असं काय असते का?
छान असं जेवण झालंय खरं तर.
मस्त पोट भरलं बाबा.
खानावळ असून पण अप्रतिम असं जेवण होतं, म्हणजे
हा, साधं पण छान.
तृप्त होण्याजोगं होतं.
होय, आवडलं बाबा मला तरी.
आणि आणखी एक गोष्ट मला तुम्हाला तर अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची ते म्हणजे बघा आपसूक असं होतं.
हा. स्वामीजी.
<laughs> मी स्वामी समर्थ महाराज दाखवाल ते थोडं तुम्ही आलात. आणि या खानावळीचं नाव पण स्वामी समर्थ.
हो, स्वामी समर्थ खानावळ.
काय आहे? बडीसोप. Thank you.
किती ह्याच्यात ठेवा, घरी गेलीस काय करणार
मी घेऊ का त्यांच्याकडून बॉक्स घेऊ का? ते द्यायला ते मीच नको म्हणलं.
राहून देतो.
हा.
छान वाटलं. म्हणजे आता काय कसं आहे माहितीये का, कधीतरी बाहेर आपण आता नेहमी येत नाही, पण खानावळीचं चांगलं जेवण, हा, त्यामुळं खूप छान जेवण मिळालं आणि मन तृप्त झालं.
त्यात पण खानावळीत आलो. आया खरंच सिरियसली
हो. <laughs> वर्षाला आवडलं नाही बरं का,
आवडलं.
माझा रिप्लाय मी ऑलरेडी दिलाय तुम्हाला.
चेहऱ्यावर दिसतोय नुसता.
नाही नाही, आवडलं म्हणली.
माझा रिप्लाय ऑलरेडी मी दिलेला आहे, आहे की नाही?
नाही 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 नाही.
तुला कसं वाटलं?
लय मस्त, लय छान, साधं आणि सोपं.
चला
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बाबा ना तो बी मया करायला लागला गेले.
नाचून नाचून दमले आधीच आणि
<laughs>
मग त्याच्या मनावर पिझ्झा मिळाला की त्याला आज, आहे की नाही?
खाताला होते.
कधी नाही ते खात आहे ना, रेग्युलर कधीच मागत नाही.
कधीतरी गेल्या वर्षी पण त्याला ह्या दिवशी आपण तिकडे आवजी खावजी मध्ये
पलीकडे जाऊन कुठले.
हो, आवाजी खावजीला गेलो होतो.
दिलं.
हो.
आता का तुम्ही चलत थोडस शतपावली होते, तो राहिला सोडा, मग मला आता माझ्यासोबत यायचं मला चालावं लागणार आहे.
हा.
तू वॉकिंग करणार आहेस का आजी आणि पप्पा सोबत जाणार आहेस?
वॉकिंग.
ओके बस.
हो हो,
आणि का आम्ही चालत येतो, टेन्शन घेऊ नको. श्री श्री जातोस का तू आजी सोबत?
यायचं का बसायचं माझ्यासोबत? मग माझ्या हाताला धरून.
खूप जेवणानंतरची शतपावली व्हायली आहे श्रीची माझी, आहे ना बाबू? आणि बघा ना श्रीने ना मी म्हटलं जा मस्त गाडीवर, तर म्हणे नाही मी तुझ्यासोबत पाय पाय करत येणार आहे. <laughs> कसं काय थांबलास तू?
हा, का थांबलास माझ्यासोबत? गाडीवर जाऊ शकत होतास की मस्त.
पण मला नाही आवडत गाडी बाई.
वॉकिंग करायला आवडतंय? खूप वेळ चालावं लागणार आता आपल्याला. हा, चालशील का? परत म्हणायचं ना माझे पाय दुखायलेत म्हणून. ओके, नक्की? शुअर? लॉक कर दो, कर दो लॉक. <laughs> तर चला आता आम्ही मायलेकर गप्पा मारत मारत जातो. बघू श्रीमान सरकार केव्हा येतात, तोपर्यंत पाय पाय करतो. हा ना बाबू, म्हणजे जेवण पण डायजेस्ट होतंय. चल,
तिकडं चालू फ्रुटी फेकून दिली, नवीन फ्रुटी, भरलेली फ्रुटी एकदम फेकून दिली तिकडं.
म्हणजे त्याच्यामध्ये असणारी. हो
आणि गरीब माणसांना तर ते पण मिळत नाही.
हो का? अच्छा, मग फेकून नाही द्यायला पाहिजे का
हो, मग मला इकडून एक माहित आहे.
रस्ता? मला तो माहित नाही रे, मला तुझ्या स्कूल पासला माहिती आहे. स्कूल पासून आहे ना तो वाला माहिती आहे मला.
हा
या बाजूला इथेच ऍक्सिडेंट झालेला, म्हणजे रात्रीच्या वेळी केक घ्यायला आलतो आपण श्री, आणि इथं केकची बेकरी, हा इथं केकची मागे बेकरी आहे, तिथं श्रीचा मागच्या वर्षीचा केक, वाढदिवसाचा केक घ्यायला आलेलो.
हो, इथं नाही, मग इथं झाला होता.
आणि या इथं ना ऍक्सिडेंट झाला होता, असला डेंजर, बापरे. हा ना पिल्लू, तू होतास ना सोबत माझ्या त्यावेळी?
हो
पप्पा बंदोबस्ताला होते बघ, आठवते तुला?
हो हो, तिथं एक मोठा ऍक्सिडेंट झाला. त्याचा अर्धी मेमरी उरली होती.
डेंजर बाबा, म्हणून ना नेहमी रस्त्याच्या डाव्या बाजूने चालावं.
मग अर्धी मेमरी उरली होती त्याची. आजीला रस्त्यात सोडून आला.
हो.
आजीला रस्ता सोड, आपल्याला खोटं
<laughs>
बघू रस्त्यात
सांगितलंय. नाही, रस्ता सोडूच शकत नाहीत, मला माहितीये. घरी सोडून मगच आले असणार, ते पण घरात मध्ये शक्यच नाही.
हा, सोडले रे, रस्त्यातच सोडले. श्रीच्या आजीला रस्त्यातच सोडले.
एक कोटीचं बंडल दिलं आणि ह्या बदल्यात रस्ता सोडा म्हणलं तरी सोडणार नाही तुम्ही.
सोडले आहे की नाही रे?
सोडलं
नाही नाही श्री,
चला
पण
मग तू काय ओळखते?
दवा.
तोपर्यंत आमची खूप दशपावली नाही, 100 पावली झाली. <laughs> आम्ही गप्पा मारत मारत आपले सबस्क्रायबर भेटलेले
100 नाही, 50
होय.
आहे की नाही श्री? तिथे एक काकी भेटल्या होत्या ना
50 50 झालेत, मी मोजलात.
आपल्याला, रस्त्यात कोण भेटलं होतं?
युट्यूबर का?
युट्यूबर काकी नाही रे, युट्यूब family मधल्या आपल्या
<laughs>
हा, युट्यूब चॅनल.
काकी, त्या नर्स होत्या, त्या भेटलेल्या.
हा हा हा.
Safely reached at home. अतिशय सुरक्षित असं काम बजावलेलं आहे. त्यासाठी शिशी काय द्यायची बघ, शिशी.
बक्षिसी होय.
हा
पार्टी.
कशाची?
मटण.
देवा, बघ ते का कसलं वर्ड तरी प्रोनाऊन्स केलं.
Kolhapur भाषेत मटण, तांबडा पांढरा,
मटण.
बस का, बस का.
सोलकडी, सुक काळ मटण,
बरं हिरो नाही का? लॉक केलं तुम्ही?
तंदूर.
होय, लॉक केलेलं.
आजी तुला सोडलं होतं, आजी तुला रस्त्यात सोडलं होतं
अरे मधून काढत असते ती बाहेरून काढले.
अरे
का घरात?
घरी
आणि श्रीला वाटलं तुला रस्त्यातच सोडलं.
नाही नाही.
आले ती.
होय, लय लवकर.
आणि ते श्रीच्या शाळेपासून हॉटेल पर्यंत किती उशीर लागला.
ए.
पीठ आणले ती पण एक मोठा पुडा आणलाय.
मग उद्या लागते आता ती मीठ मला. ही खडे मीठ आहे का? अरे वा.
हा
आणि मी काय म्हणते, हरभरे.
नाही नाही, खडे मीठ आहे.
बरं झालं उद्याच्याला ये ग बाई.
श्रीकडे दृष्ट काढते याची.
होय.
आपल्यात पेंडीला वगैरे असते त्याला.
आपले पोतच आहे उभा केलेलं. ते आहे.
लय काढून घेऊ वाटते नजर तर.
दिसावा आंबा आहे, दिसावा आंबा.
दिसावा आंबा.
हा. अगं, अगं, दिष्टी फळा का नसती, उजव्या हाती फळा, डाव्या हाती भरा, दिष्ट लावील जात्याच्या वाड्या आई बापाची. थो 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 थो. ती तांब्या घे इकडे.
मस्तपैकी आईने आता नजर काढली आहे. खरं आजी यासाठी असावी, कारण माया असल्याशिवाय या गोष्टी पॉसिबलच नाहीत.
असावी बघ सगळी.
आता 9:45 वाजता दाखवते. वेळ लागला आम्हाला. गेलो आपण कधी आई माहिती का? तिथे आता झुमके घातले होते ना, तर त्याच्याने कर्णाला असं जखम झाल्यासारखं झालंय थोडंसं. आणि कधी पण मी ज्या ज्या वेळी नकली कानातलं घालते ना, तर असं होतं मला बऱ्यापैकी. पण मी आल्या आल्या लगेच काढून ठेवते. कुणाकुणाला हा त्रास होतो ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, आणि याच्यावर काही उपाय असेल तर ते पण सांगा. कारण आपल्याला व्हरायटी ऑफ म्हणजे असतं ना इयरिंग्स, ते घालणं भारी वाटतं एक ते एक सोन्याचं घालण्यापेक्षा. आणि वेगवेगळ्या ड्रेसवर वेगवेगळे प्रत्येकालाच आवडतात, पण असं व्हायला नंतर त्रास होतो जरासा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा vlog ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. खास करून श्रीचा परफॉर्मन्स कसा वाटला, त्याचा डान्स आवडला का तेही सांगा. I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आज कधी नव्हे ते आईला घेऊन खानावळीमध्ये आम्ही जेवलोय, तर म्हणजे एक वेगळ्या प्रकारचं ते एन्व्हायरमेंट वगैरे होतं, तर ते पण आवडलं की नाही ते सांगा. आणि चला या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.